शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा यासाठी बच्चू कडूंच्या वतीने आज अमरावतीच्या पापड या ठिकाणाहून सातबारा कोरा ही पदयात्रा सुरू करण्यात आलेली आहे. आपण पाहताल की 138 किलोमीटर बच्चू कडूंची हे सातबारा कोरा पदयात्रा राहणार आहे. आपल्यासोबत बच्चू कडू आहेत. भाऊ, काय सांगाल, आज तुम्ही सातबारा कोरा पदयात्रा करणार आहे?
निर्णय झाला नाही म्हणून ही पदयात्रा काढतो आहे. 2 ऑक्टोबरची तयारी आम्ही ह्या पदयात्रेतून करू. सरकारने निर्णय घेतला तर ते आहे तिथंच थांबू, पण निर्णय घ्यावा.
नाना पटोलेंनी विधानसभेत शेतकऱ्यांचा प्रश्न मांडलेला होता, परंतु त्यांना एक दिवसासाठी निलंबित करण्यात आलं होतं.
त्यांचा आभार मानतो, धन्यवाद देतोय. त्यांनी शेतकऱ्याचा मुद्दा स्वतःच्या कारवाईची पर्वा न करता त्यांनी मांडला त्याबद्दल.
14 तारखेपर्यंत सरकारने निर्णय घेतला नाही तर या नंतर कोणती भूमिका राहणार?
2 ऑक्टोबर आहे ना, मंत्रालयात आम्ही मुंबईत घुसू.
तर आपल्याला बच्चू कडून सांगितलं की 2 ऑक्टोबर जर सरकारने निर्णय दिला नाही तर आम्ही मंत्रालयात घुसू. मी किरण होले, Janvikas News, अमरावती.